माजी नगरसेवक मुकेश गुंजाळ यांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांना घातला घेराव. भुसावळ शहरातील प्रभाग क्रमांक चौदा मध्ये मतदार यादीत घोळ झाला आहे. याकरिता सतरा ऑक्टोबर रोजी आम्ही नगरपालिकेकडे हरकत घेतली होती. या घोळामुळे मतदारांना मतदानापासून वंचित ठेवले जात असल्याचे माजी नगरसेवक मुकेश गुंजाळ यांनी म्हटले आहे. नगरपालिकेकडे नमुना फॉर्म भरून दिला, पंचनामे दिलेत, मतदारांचे मोबाईल नंबर दिले आहेत. बीएलओने स्पॉट पंचनामे करावेत, मतदारांना मतदानाचा हक्क मिळवून द्यावा. मतदारांना वोटर स्लिप मिळाली नाही तर ते मतदान केंद्रापर्यंत कसे जातील, असा प्रश्न गुंजाळ यांनी मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केला आहे. मी स्वतः प्रभाग क्रमांक चौदा मध्ये राहतो, पण माझे नाव प्रभाग क्रमांक सतरा मध्ये आहे. पालिकेने हा मतदार यादीचा घोळ थांबवावा, अन्यथा कोर्टात जाणार, असे गुंजाळ यांनी माध्यमांशी बोलताना म्हटले. Awaaj Maharashtra News करिता विनोद गोरधे, भुसावळ.
सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही मतदारांतर्फे हरकत घेतली होती की बुवा या मतदार यादीमध्ये घोळ आहे आणि या घोळमुळे मतदार राजांना मतदानापासून वंचित ठेवले जात आहे. तर नगरपालिका आम्ही विनंती केली आहे, अनमुना फॉर्म आहे तो भरून दिला आहे, पंचनामे भरून दिलेले आहे, त्यांचे मोबाईल नंबर दिलेले आहे आणि सांगितलं आहे की बुवा तुम्ही स्पॉट पंचनामे करा आणि त्या मतदारांना त्यांचा हक्क मिळवून द्या. एखादा मतदारांना अगर त्याचा हक्क मिळवला नाही, तो मतदार केंद्रावर जाऊ शकला नाही, तो मतदानापासून वंचित राहील. आम्ही काय बी एल ओसुद्धा वोटर स्लिप त्या मतदारापर्यंत पोहोचू शकत नाही. मग त्या मतदारापर्यंत वोटर स्लिप पोहोचली गेली नाही तर तो मतदार केंद्रावर जाईन कसा काय? बरं, माझं नाव चौदा नंबर वार्डात, मी राहतो चौदा नंबर वार्डात, माझं नाव चौदा नंबरमध्ये यायला पाहिजे, माझं नाव टाकलं सतरा नंबर वार्डामध्ये, तर सतरा नंबरच्या नगरसेवकाला मी का मत देऊ? जेव्हा की माझ्या वार्डाचा नगरसेवक अगर ललित भाऊ मुद्दा आहे आणि मला त्यांना मतदान करायचं आहे तर मी त्यांना मतदान करेन ना, मी तिसऱ्या माणसाला मतदान करायला कसं जाऊ? म्हणजे मी मतदान करायला जाणार नाही मग, म्हणजे माझा मतदान आला ना, घोळ आलाच ना. तर आमची मागणी हेच आहे की बी एल ओनं स्पॉट पंचनामे केले पाहिजे घरी घरी जाऊन, आणि जे मतदार खरे आहे त्यांना त्या मतदार यादीमध्ये समावेश केला पाहिजे, आणि जे मतदार बाहेरचे आलेले दुसऱ्या प्रभागातले त्यांना नागं कमी करायला पाहिजे, दुसरं त्यांच्या प्रभागात टाकायला पाहिजे.
नेमकं तुमची मागणी काय आहे?
शंभर टक्के कोर्टात जाणार. अगर मतदारावर अन्याय झाला होत असेल तर आम्ही कोर्टात जाणार.